नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली एकशे अठ्ठावीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार तेरा रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे या ठिकाणी आवक आलेली पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती सोलापूर लोणार या ठिकाणी आवक आलेली एकशे दहा क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती मेहकर या ठिकाणी आवक आलेली पस्तीस क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार चारशे रुपये क्विंटल.